मालेगाव तालुक्यात वारकरी संप्रदायात नावाजलेले करंजी लहाने येथे आज टाळ, मृदुंग आणि गणरायाचा जयघोष आणि हरिनामासोबत वारकऱ्याची पावली संपूर्ण गाव गणरायाच्या भव्य मिरवणुकीकडे मोठ्या आश्चर्याने पाहत होते. आपल्या देशामध्ये पारंपरिक संगीत जसे की टाळ, मृदुंग, ढोलताशे, बँड हे आपल्या आपल्या संस्कृतीचे पारंपरिक वाद्य आहे. त्याचा आपण उपयोग केला पाहिजे. जणू हा संदेशच या जय श्री जानगीर महाराज गणेश मंडळाच्या कार्यकर्त्यांनी या मिरवणुकीच्या माध्यमातून दिला. या ठिकाणी गोभणी येथील वारकरी संप्रदायातील विद्यार्थ्यांनी या मिरवणुकीमध्ये कमालीचे पावली हे नृत्य सादर करून सर्व गावकऱ्यांचा आणि तिथे असलेल्या भक्तांच्या नजरेत जणू स्वर्गच धर्तीवर आल्यासारखं वाटत होतं. या मिरवणुकीमध्ये सुप्रसिद्ध गायक हरिभक्त परायण मंगेश महाराज यांनी आपल्या सुमधुर आवाजाने सर्व भक्तांचं लक्ष आपल्याकडे वेधले. तसेच त्यांना साथ सुप्रसिद्ध गायक ओमकार महाराज यांनी दिली. पखवाद वादक सुप्रसिद्ध कोकाटे महाराज तर विनेकरी हरिभाऊ गावंडे तर चोपदार म्हणून उखंडा राऊत यांनी बंदोबस्त दिला. हा कार्यक्रम यशस्वी होण्यासाठी जानगीर महाराज गणेश महामंडळाचे उत्साही कार्यकर्ते नारायण लहाने, शंकर इंगोले, राजू विडोळे, गणेश देवराव लहाने, माधव गवळी, संतोष दुकानदार, प्रकाश लहाने, विष्णू विडोळे, धनंजय पाटील लहाने, सागर पाटील लहाने, दीपक पाटील लहाने, शेरा पाटील लहाने आणि ही मिरवणूक यशस्वी होण्यासाठी लखन विडोळे, माधव खाडे, सुळे महाराज आणि सर्व गावकऱ्यांनी प्रयत्न केले. सर्व गणेश मंडळांना या ठिकाणी विनंती करण्यात आली की आपल्या पारंपरिक संगीताने, वाद्याने आपल्या गणरायाची मिरवणूक काढा, डीजेचा नाद सोडा. अशा प्रकारे या मिरवणुकीमधून संदेश देण्यात आला. प्रतिनिधी संगीता कदम, शिरपूर मालेगाव, Dhumakul Maharashtra News network.
आपल्या परिसरातील ताज्या आणि महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आपल्या Dhumakul Maharashtra न्यूजला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.